नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. राज्यात मागील काही दिवसापासून पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा अनुभव वेगवेगळ्या भागांना येत आहे. मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पावसानेही मागील 7 दिवसापासून हजेरी लावली आहे. हवामान विभागाने आज आणि उद्या काही भागात गारपीट, पाऊस आणि उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. देशातील युरियाची मागणी वाढत आहे. यामुळे देशाला युरियाच्या उत्पादनात स्वयंपूर्ण करण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचा दावा केंद्र सरकारने अनेक वेळा केला आहे. या दरम्यान कृषी मंत्रालयाने Indian Farmers Fertiliser Cooperative Limited IFFCOच्या nano युरियाला प्लसला 3 वर्षासाठी मान्यता दिली आहे. याचे उत्पादन पुढील आठवड्यापासून सुरू होऊ शकते. याबाबत सरकारने 16 एप्रिल रोजी अधिसूचना जारी केली आहे असं सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे आता देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. तसेच PM किसान योजना ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. केंद्र सरकार लोकसभा निवडणुकीनंतर जून किंवा जुलै महिन्यात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता जारी करू शकतो. मात्र हप्त्याचे पैसे देण्याबाबत सरकारने अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. अद्याप शेतकऱ्यांना 16 हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. 17वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती निवडणूक झाल्यानंतर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. कापसाच्या भावातील नरमाई कायम आहे. कापसाचे भाव बाजार समिती वायद्यामध्ये नरमले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस वायदे 80 सेंट प्रतिपाऊंडपेक्षाही कमी झाले आहे, तर देशातील वायदे 57,180 रुपयांनी कमी झाले आहे. बाजार समितीमध्येही भाव काही दिवसापासून कमी झाले. सध्या बाजार समितीमध्ये कापूस 7,300 ते 7,600 रुपयाच्या दरम्यान होते. कापसातील चढ उतार आणखी काही दिवस राहू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तसेच खरीप हंगामापेक्षा रब्बी व उन्हाळी हंगामामध्ये भुईमुगाचे उत्पादन जास्त मिळते. त्यामुळे फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात अनेक ठिकाणी भुईमुगाची पेरणी झाली आहे. सध्या उन्हाळी भुईमुग पीक काही ठिकाणी वाढीच्या अवस्थेत ते फुलारा अवस्थेत आहे. सद्यस्थितीमध्ये उन्हाळी भुईमुग पिकावर मावा, फुलकिडे, तुडकिडे, रस शोषक किडे तर पाणी पोखरणारी अळी व केसाळ अळी या पतंगवर्गीय किडीचा प्रादुर्भाव आढळून येत आहे. खरीप हंगामापेक्षा किडींचा प्रादुर्भाव कमी असला तरी दर्जेदार उत्पादन किडीचे वेळाचे एकात्मिक व्यवस्थापन करणे गरजेचं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.